नमस्कार मंडळी, जगदंबेचा सेवेकरी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मंडळी, चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा सणाच्या व हिंदू नववर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केल्यावर त्यामध्ये सत्ययुगाची सुरुवात होण्याचा प्रथम दिवस हा चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडव्याचा दिवस होता. या दिवसाला एका युगाची सुरुवात झाली म्हणून दक्षिण भारतात याला युगादी व त्याचाच अपभ्रंश उगादी होऊन हा सण साजरा केला जातो. मराठी व गुजराती भाषेत प्रतिपदेला पाडवा असे संबोधले जाते. तसेच संपूर्ण देशभर सनातन संस्कृतीतील 12 महिन्यांच्या यादीतील पहिला महिना व वसंतोत्सवाची सुरुवात म्हणून हा दिवस साजरा केला जातो. गुढीपाडव्यापासूनच चैत्र म्हणजेच वासंतिक नवरात्रालाही सुरुवात होते. देवी भक्तांसाठी ही एक पर्वणीच असते. म्हणजे हा दिवस अनेक कारणांसाठी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या स्वरूपात का होईना पण अनादिकालापासून साजरा केला जातो, हे सत्य आहे. महाराष्ट्रात देखील गुढ्या तोरणे उभारून हा सण साजरा केला जातो. परंतु अलीकडच्या काही वर्षात गुढी उभारणे हा वादाचा विषय झालेला आहे. याची काही कारणे प्रामुख्याने पुढीलप्रमाणे आहेत. कारण क्रमांक 1, सनातन धर्मात पूजेचा तांब्या हा कधीच पालथा घालत नाहीत किंवा तशी पूजाही केली जात नाही. मग अशी गुढी उभा करणं कितपत योग्य आहे? कडुलिंबाची पानं, बांबू या वस्तू मैतीच्या वेळी वापरल्या जातात, तर मग ती गुढीला का वापरली जातात किंवा तिच्या पूजेमध्ये यांचा का वापर केला जातो? कारण क्रमांक 3, प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासकाळ संपवून अयोध्येला परत आले तेव्हा तेथील लोकांनी गुढ्या उभारून त्यांचे स्वागत केले असं म्हणतात. पण तीच परंपरा आता अयोध्येत का दिसत नाही? किंबहुना महाराष्ट्रात ज्याप्रमाणे उलटा लोटा ठेवून जी गुढी उभारली जाते तशी आता इतर ठिकाणी का उभारली जात नाही? गुढीपाडव्याच्या विरोधाचं सर्वात मोठं कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराची उभारणी गुढीसारखी करून त्याची मिरवणूक काढली गेली व तेव्हापासूनच महाराष्ट्रात गुढीपाडवा साजरा होऊ लागला व आता ही प्रथा नव्हे तर हा सणच साजरा करू नये असा विचार प्रवाह महाराष्ट्रात उदयात येत आहे. सर्वात आधी हे गुढी प्रकरण काय आहे ते आपण पाहूयात. गुढीला संस्कृतमध्ये ब्रह्मध्वज असे म्हणतात, कारण ती ब्रह्मदेवाने निर्माण केलेल्या सृष्टीची व जगाच्या पहिल्या दिवसाची आठवण म्हणून उभी केली जाते. पण हा ब्रह्मध्वज फक्त गुढीपाडव्यालाच उभा केला जातो का? तर नाही. काही विशेष प्रसंगी देखील हा ब्रह्मध्वज उभारला जातो हे अनेकांना माहीत नाही. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? गुढी तर वर्षातून एकदाच उभी करतात. मूलतः गुढी म्हणजे एका उंच काठीला रेशमी वस्त्र चढवून त्यावर कलश किंवा कळस चढवणे अशी त्याची व्याख्या आहे. आजकाल जी उलट्या तांब्याची गुढी उभारली जाते त्याऐवजी तिथे कलश किंवा कळस हे अभिप्रेत आहे.
आजकाल पूजेसाठी वापरला जाणारा लोटा, तांब्या किंवा गडवा यालाच लोक कळस म्हणतात. परंतु कळस म्हणजे तांब्या, त्यात पंचपल्लव व त्यावर नारळाची स्थापना करणे होय. मंदिरांच्या शिखरावर देखील जो कळस असतो त्याची रचना देखील अशाच प्रकारची असते. परंतु वेळूच्या काठीवर हा नारळासहित कलश कसा स्थापन करायचा? त्यामुळे तांब्याच उलटा मांडण्याची प्रथा घरोघरी सुरू झालेली आहे. या उलट्या तांब्याची प्रथा पूर्णपणे बंद झाली पाहिजे व त्या जागी गुढीवर देवाच्या मंदिराला जो कळस असतो त्याची उभारणी केली पाहिजे. याबद्दलचे काही पुरावे मी तुमच्यासमोर सादर करतो. आजही वारकरी संप्रदायामध्ये दिंडीच्या अग्रभागी जे पताकाधारी असतात त्यांपैकी एकाच्या हातात एक उंच ध्वज असतो व त्यावर हा कळस चढवलेला असतो व त्यालाच फुलांचा हार घातलेला असतो. यालाच गुढी असे संबोधतात. अनेक शुभप्रसंगी अशा प्रकारचीच गुढी गुढीपाडव्याच्या व्यतिरिक्त देखील उभी केली जाते व तिचेच वर्णन अनेक संत साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. महात्मा बसवेश्वर म्हणतात, ओडेयरू बंदडे गुडी तोरणव कट्टी, म्हणजेच ज्येष्ठांचे किंवा योग्य प्रकारचा सन्मान प्राप्त झालेल्या लोकांचे आगमन होताच गुढ्या उभारून तोरणे बांधून त्यांचे स्वागत करावे. संत चोखामेळा म्हणतात, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. आजही वारकरी बांधव आपल्या दिंडीच्या पुढे फडकरी विभागाच्या सर्वात आधी गुढीची उभारणी करून पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करत असतात. संत ज्ञानेश्वर म्हणतात, अवधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. संत तुकाराम म्हणतात, पुढे पाठविले गोविंदा गोपाळा, देवनी चपळा हाती गुढी. समर्थ रामदास म्हणतात, काही बोल रे विठ्ठला, मौनवेश का धरिला, काय मागतो गाठोडी, बोलसीना धरिली गुढी. संत एकनाथ म्हणतात, उभा उनी सायुज्याची गुढी, परापरथडी पावले. संत जनाबाई म्हणतात, राया प्राप्ती झाला पट, गुढी उभवी वशिष्ठ. हे सर्व संत शिवाजी महाराजांच्या समतुल्य काळात किंवा त्याही आधीच्या काळात होऊन गेले. या संतांनी ज्या गुढीचे वर्णन केले ते या ध्वजरूपी कलश असलेल्या गुढीचेच वर्णन केले. तिथे ही उलट्या तांब्याची साडी चोळी असलेली गुढी अभिप्रेत नाही. प्रभू रामचंद्रांच्या स्वागतासाठी सुद्धा अयोध्येच्या लोकांनी ही ब्रह्मध्वजरूपी कलश असलेली गुढीच उभारली असावी यावर शिक्कामोर्तब होते. मग तुम्ही म्हणाल, आता का तिकडे गुढ्या उभारत नाहीत? तर तो ज्या त्या विभागाचा प्रश्न आहे. कुठली संस्कृती पुढे चालवायची हे त्या समाजावर अवलंबून असते. जसे गणेशोत्सवात आपल्या घरोघरी गणपती बसतात, तसे उत्तर भारतात किंवा इतरत्र भारतात बसत नाहीत. याचा अर्थ गणपती पूजन इतरत्र करत नाहीत का?
महाराष्ट्रातील लोकांनी गणेशोत्सवाचा जास्त पुरस्कार केला म्हणून तो इथे मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तसाच प्रकार गुढीपाडव्याच्या बाबतीतही झालेला आहे. आता राहिला प्रश्न गुढीपाडव्याच्या पूजेमध्ये कडुलिंबाचा वापर होण्याचा, तर कडुलिंब हा असा एकच वृक्ष आहे जो कडक उन्हाळ्यात बहरतो, त्याला फुलेही त्याच वेळी लागतात. कडुलिंबाचे गुणधर्म हे शीतल असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्याचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याकडे केला जातो. सनातनी पूजा पद्धतींमध्ये पंचोपचार ही पद्धत आपल्याकडे आहे. म्हणजेच धूप, दीप, पुष्प, गंध आणि नैवेद्य यांचा समावेश या पंचोपचार पूजेमध्ये होतो. गुढीची पूजाही अशीच केली जाते. मग धूप, दीप, गंध काय घरी सहज उपलब्ध होतात, पण कडक उन्हाळ्यात इतर पुष्प फुलांपेक्षा कडुलिंब हा पूजेसाठी सहज उपलब्ध होतो. त्याच्या औषधी गुणकारी व शीतल असलेल्या गुणांमुळे गुढीच्या पूजेत व नैवेद्यात कडुलिंबाच्याच पानांचा व फुलांचा सहजरित्या वापर होऊ लागला. आता काही जण गुढीच्या ऐवजी फक्त भगवे झेंडे उभा करत आहेत, पण तोही प्रकार चुकीचा आहे. विना कळसाचा ध्वजाला पताका किंवा निशाण असे म्हणतात व तो एकदा फडकवला की पुन्हा उतरवायचा नसतो. गुढी ही ठराविक वेळेकरता जोपर्यंत मुहूर्त आहे तोपर्यंतच उभी करायची असते. उदाहरणार्थ वारकरी संपूर्ण वारी होईपर्यंत गुढी उभारतात. कोणता मंगल प्रसंग, मंदिर उभारणी, देवता स्थापन किंवा पूर्वी राजांचे स्वागत उत्सव होईपर्यंत गुढी उभी करायचे व ते समारंभ पार पडल्यानंतर गुढी उतरवायचे. तसेच गुढीपाडव्याचा मुहूर्त हा एकच दिवसाचा असल्याने संध्याकाळी ती उतरवावीच लागते. अशा वेळी आपण आपला स्वाभिमान असलेला भगवा ध्वज उभारून लगेच उतरवणे हा त्या भगव्या ध्वजाचा अपमान आहे. म्हणूनच भगव्या ध्वजावर कळस ठेवल्यास त्याची गुढी होते व ती उभारल्यावर किंवा उतरवल्यावर आपली परंपराही कायम राहते. असा हा कळस आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कुठल्याही देवस्थानाजवळ किंवा भांड्यांच्या दुकानात सहज उपलब्ध होतो. ऐनवेळी न मिळाल्यास आपण त्याची प्रतिकृती विविध चमकीचे कागद, पुठ्ठे, रंग इत्यादीपासूनही आपण आपल्या घरी कळस तयार करूनही गुढीला लावू शकतो. परंतु कृपा करून उलटा तांब्या गुढीवर ठेवू नका. ही प्रथा कायमची बंद करा, ही आपणास विनंती आहे. आतापर्यंत पाहिलेल्या माहितीनुसार गुढीपाडवा हा सण छत्रपती संभाजी महाराजच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याही आधीपासून साजरा केला जात आहे हे सिद्ध होत आहे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा वीरमरण दिन हा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच अमावस्येला झाला.
व त्याच्या दुसऱ्या दिवशीच गुढीपाडवा असल्याने शत्रूला आपल्या धर्मात ढवळाढवळ करण्याची आयती संधीच चालून आली व छत्रपती संभाजी महाराजांसोबत असे क्रूर कर्म करण्यात आले. याचा अर्थ त्यानंतर गुढीपाडवा साजरा होऊ लागला असे नाही. आपल्या राज्याचा धनी अशा प्रकारे धारातीर्थी पडला असेल व त्याचे फलित गुढीपाडवा सण साजरा करणे असेल असला विचार कोणताच महाराष्ट्रीय व्यक्ती करणार नाही. जर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू होळी, दिवाळी, दसरा अशा सणांच्या वेळी आला असता तर धर्मद्रोह्यांनी त्या सणांच्या प्रथा परंपरा मिटवण्यासाठी तशा प्रकारचे त्या संबंधीचे कृत्य केले असते. परंतु योग्य काय अयोग्य काय हे तपासणे हे आपले कर्तव्य आहे, काम आहे. आज महाराजांच्या दोन्ही गाद्यांच्या ठिकाणी गुढीपाडवा सण साजरा केला जातो. एवढेच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलदैवता तुळजापूर निवासिनी श्री तुळजाभवानी मंदिरातही गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. मंदिराचे मुख्य महंत व पुजारी वर्ग तसेच कर्मचारी वर्ग मंदिरात वापरण्यात येणाऱ्या अब्दागिरीला ज्यावर कळस आहे तांब्या नाही अशा काठीला देवीला आदल्या रात्री नेसवण्यात आलेले महावस्त्र पांघरून गुढी उभा केली जाते. सर्व प्रकारचे उपचार पंचोपचार गुढीच्या पूजेसाठी वापरले जातात. अतिशय भक्तिभावाने गुढीची उभारणी केली जाते. आपण पाहत असाल कसे अब्दागिरीच्या कळशालाच अशा प्रकारचे महावस्त्र नेसवले जात असून गुढीची पूजा करण्यात येत आहे. थोडक्यात काय, ना उलट्या तांब्याची ना फक्त झेंडा लावून शास्त्रात संत परंपरेत वारीमध्ये श्रीरामांच्या स्वागतासाठी जशी ब्रह्मध्वजरूपी गुढी उभारण्यात आली व आपल्या पूर्वजांनी ती उभारली, तशी नव्या उमेदीची कलशारोहण करून गुढी उभारूयात. व ज्यांच्या कृपेने आज आपण सनातनी आहोत व सर्व हिंदू सण समारंभ साजरे करू शकतो अशा कुलस्वामिनी तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांना शतशः नमन व अभिवादन करून कुठल्याही वादात न पडता गुढीपाडव्याचा सण साजरा करूयात व पुढील पिढीला हा वारसा देऊयात. गुढीपाडव्याविषयीची ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व अशाच नवनवीन प्रकारची माहिती आपल्यास हवी असल्यास जगदंबेचा सेवेकरी या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू.